तर मित्रांनो काय चाललंय काय नाही,
तर गाण्या भेंड्या खेळा आज पोरांसोबत.
मला येत नाही ते गाणे.
हा
मला येते ते, मला येते ते.
सगळं चांगलं कोण म्हणतंय आता?
आणू
सग नाही नाही थांब, आकाला आकाला पाहिजे म्हणते.
मी मी
चांगलं नसतं भेंड्यावर कसं असतं, जी गाणं येईल ते म्हणायचं.
हा सुरुवात करते, हा सुरुवात करते.
मला
हा
कोणा कोणा चंगडे कोण हाय भोंगडे नाद करते काय? दुपारी दोन, सकाळी चार, दहा काप दहा दहा कापल्यात काय?
जा कापले
रस प्यायला ये म्हणलं, रस प्यायला माय. मी
बसले.
ये ये वर ना
म्हणते मी
मा य य म्हण.
म्हणजे य य रस प्यायला ये म्हणलं.
यमुनेच्या तीरी.
आ ये म्हणलं का?
हा यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो हो.
चला बरं रस पेला डबल म्हण. हा बरं अंकोला म्हणू दे.
ए, मी म्हणणार नाव.
हा
हा एकाच गाण्याला पानसाट करताय कुणा
हा बरं अंको म्हणते. हा सर
आणू तुम्हाला या आणू म्हणते
म्हणा
दोघी जर मिळून म्हणा डान्स करून. हा चला. हा गोडल्या गोडल्या पॅन्टवर आली, पॅन्टवर वर आली. जा जा डान्स कर म्हणा. चल दोघी जर मिळून चांगलं दिसते. हा दोघी मिळून म्हणायचं जाणो गाणं म्हणायचं जा पळ.
चल.
हा स्टार्ट.
कोण हाय चंगल्या कोण हाय भोंगल्या नाद करती काय? दुपारी चार, दुपारी दोन, सकाळी चार, दहा कापले काय?
नाही नाही सका
रस्त्याला ये म्हणलं, रस्त्याला ये म्हणलं माय.
कोण हाय चंगळ्या कोण हाय भोंगळ्या नाद करती काय?
काय एखाद्या
सकाळी दोन दुपारी चार
दहा कापली काय? रस्त्याला ये म्हणलं माय.
रस्त्याला ये म्हटलं माय.
किती गोंधळ करते ती लेकरं.
नुसता राडा. ही कुठं ही कुठं दरवाजाकडे घेऊन चाललं या.
ए कडची तिकडे
ए आणते.
इकडे आणत्या
चला सतराचा पाडा म्हणा बाजारात गाण्यात.
सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पची पंच्याऐंशी, सतरा सकून एकशे दोन,
आ सतरा सकून.
सतरा सकून एकशे दोन, सतरा सत्ता एकशे एकोणीस,
आहे का बरोबर?
हा
सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर.
व्हेरी गुड.
आला.
हा चला सोळाचा कोण म्हणते?
मी सोळा के सोळा सहा बत्तीस सात आठ चार सहा
हम्म
म्हणजे कमी पाडा तिला आणि जादा नाही.
सोळी पंच्याऐंशी सहासष्ट शहाण्णव सोळी सत्ती सोळी सत्ती एकशे बारा सोळा आठ एकशे आठ सव्वीस सोळा नव्वे सोळा आठ सोळा आठ एकशे चव्वेचाळीस सोळा नव्वे सोळा नव्वे.
बघितलं का सतराचा पाडा पुरगी म्हणली. सोळा नव्हे हाय का म्हणले तेवढं बरं म्हणले तेवढं राहतो बरोबर.
काय अगं अंक विसरते. पंचवीसचा मन बर,
पंचवीस एक पंचवीस पंचवीस दोन पन्नास पंचवीस त्रिक पंच्याहत्तर पंचवीस चौक शंभर पंचवीस पाच एकशे पंचवीस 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 सहा एकशे पन्नास पंचवीस सत्तर एकशे पंच्याहत्तर पंचवीस आठ दोनशे पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस प- पंचवीस दहा दोनशे पंचवीस
सोळा दाखवा तुझा पंचवीसाच घ्या.
सव्वीसचा मन बर.
सव्वीस एक सव्वीस बावन्न सव्वीस एक अठ्ठ्याहत्तर सव्वीस चौक एकशे चार
हा सव सव्वीस तर किती?
अठ्ठ्याहत्तर सव्वीस चौक एकशे चार सव्वीस पाच एकशे तीस सव्वीस संग सव्वीस संग अं, सव्वीस संग एकशे बासष्ट एकशे ब्याऐंशी सव्वीस सत्तर.
हा हा काय अगं बाय,
हे आहे का नाही अर्ध
तू तेवढ्या पुरतच तू पाठ करते. तुझं पाठांतर कसं आहे माहिती आहे का? तेवढ्या पुरतच पाठ करायचं. पप्पा माझं पाठ झालं म्हणायचं आणि पुन्हा विसरते. चार दिवस मध्ये गेलं की सर.
तू म्हण बरं सोळाचा पाडा.
हा तू सोळाचा म्हण ग,
सोळाचा म्हणते चुकली. हा
येतंय म्हण. सोळा एक सोळा सोळा मग तीस.
सोळा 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 एक सोळा सोळा दोन्ही
बत्तीस अठ्ठी काठी चार सहा चौक चौशे सहा पच्चीस ऐंशी सडसष्ट
हा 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 मान येतंय.
शहाण्णव सोळा सत्तर एकशे बारा सोळा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस सोळा नऊ एकशे चोपन्न सोळा दहा एकशे आठ
हा हा सोळा नव्हे किती?
एकशे चोपन्न.
एकशे चव्वेचाळीस
सोळा नव्हे एकशे चव्वेचाळीस ग.
आता तिला सांगितलं एकशे चव्वेचाळीस, तुझं सोळा नव्हे चुकलं होतं.
बरं पंधराचा म्हणा.
पंधरा एक पंधरा पंधरा दोन तीस पंधरा तीन पंचेचाळीस पंधरा चौक सहा पंधरा पंचवीस पंधरा पच्चीस पंच्याहत्तर पंधरा संग नव्वद पंधरा पच्चीस एकशे पाच पंधरा आठ एकशे वीस
सण झाल्यावर कोणते असतं का पण अजून सत्तर सोडलं.
पंधरा संग नव्वद पंधरा सत्ती एकशे पाच पंधरा आठ एकशे वीस पंधरा नऊ एकशे
पण
पंधरा संघ म्हणली पुन्हा पंधरा पाच म्हणली.
सन सात
पंधरा एक पंधरा पंधरा दोन्ही तीस पंधरा त्रिक पंचेचाळीस पंधरा चौक साठ पंधरा पच्चीस पंच्याहत्तर पंधरा संग नव्वद पंधरा सत्ते एकशे पाच पंधरा आठे एकशे वीस पंधरा नव्वे एकशे पस्तीस पंधरा दहा एकशे पन्नास.
मांडी
मग इथे अजून शाळेत नाही, पहिलीत नाव नाही तरी म्हणते लेकरू.
कसं आठवतंय त्याला व?
मग चौदाचा म्हण बाई.
चौदा एक चौदा चौदा दुने
घेते मग, हसू नकोस.
चौदा जुने
अठ्ठावीस
अठ्ठा चौदा एक चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक
बेचाळ
अयो.
चौदा दुने बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदी पच्चीस
सत्तर
चौदी पच्चीस सत्तर, चौदा संग नव्वद.
किती किती हम्म चुकती. दोन दिवसात तुम्ही पाडपाठ केलं का नाही? आहे ना, तुम्हाला सांगितले ना, तीन दिवस अजून शाळेला सुट्टी आहे कंटिन्यू. तू पुढच्या वर्षी पहिलीला जाणार आहे, त्याच्या अगोदर तुझं तीस पर्यंत पाड तोंडपाठ पाहिजे हो. आता कितीपर्यंत?
माझ्या अठराचा बघून दोनच चुकतात.
बन बरं अठरा अठरा नंबर
अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक एकावन्न, अठरा चौक.
<laughs> चुकते चुकते. उद्या अठरा, उद्या उद्या अठरा पाडापाठ करणार का?
अगं तू शांत बस, मला लागलं इथं बस आता. बस इथं, मांडी घाल.
हं?
ते बेपास नाही करते, बेपास चुकतात.
असं आहे.
बसून चुकतं ते
चार चुकते.
पाचा मनभर
पाच पाच पंधरा, पाच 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 दोन दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस, पं पंचे अठ्ठेचाळीस, पाच नव्वे पंचावन्न, पाच दहा
पाच तर कुठे गेलं काय?
म्हणली की वाटतं.
नाही.
इथं बस तू, बस इथं.
पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच एक तीस, पंच
लागलं माझ्या वाटावर डोकं हाणलं. बस खाली. पुरी म्हणते ते बघ जरा. पाठ खाजू.
पाच सत्तर पस्तीस, पंचे अठ्ठेचाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
<laughs> शाबास. अकराचा मनवर.
अकरा एक अकरा, अकरा दोन्ही
हा येतंय मन.
अकरा एका अकरा, अकरा दोन बास, अकरा तीन तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पंचे पंचावन्न, अकरा संग सहासष्ट, अकरा सत्ती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याहत्तर, अकरा नऊ
आठ्याहत्तर नाही, अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी म्हणायचं.
अकरा आठी अठ्ठ्या
आठ
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा.
नव्याण्णव.
बाराचा मन.
बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंच साठ, बारा संग बहात्तर, बारा सत्तर चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नव्वे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस.
शाबास. अंको सत्तावीसचा पाडा म्हण.
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पचा सत्तावीस पचा सत्तावीस पचा एकशे पस्तीस, सत्तावीस संग सत्तावीस संग
दहा पत्र कळतात पाठ मला फक्त।
तुला काय कळत नाही.
अगं राहू दे ना, कुठं तुझी पाठ खाजवायला लागली तिकडे।
उद्याच्याला उद्याच्याला तुझं तीस पर्यंत पाड तोंडपाठ पाहिजे तुझं अठरा पर्यंत. औ तोंडपाठ, औ तोंडपाठ काय सांगतोय तर सेमीला घालणार नाही तर घालत नाही सेमीला.